सांगली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सांगली दौऱ्यादरम्यान मिरजेतील माजी नगरसेवक पांडुरंग कोरे यांच्या निवासस्थानी मिसळ पे चर्चा कार्यक्रमात नागरिकांशी संवाद साधला. परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी खासदार संजय काका पाटील, भाजपा शहर जिल्हा अध्यक्ष प्रकाश डंग, जनसुराज्य पक्षाचे समित कदम, सुशांत खाडे, पांडुरंग कोरे, गजानन कल्लोळी यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे तसेच महायुतीच्या घटक पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. चंद्रकांत पाटील यांनी मोदी सरकारच का हवे याविषयी अनेक बाबी नागरिकांच्या समोर मांडल्या. दैनंदिन जीवनात अगदी छोटी छोटी उदाहरणे देत त्यांनी मोदी सरकारचे महत्त्व जनतेला पटवून दिले.